नमस्कार, राष्ट्रचेतना विकास मंचामध्ये आपले हार्दिक हार्दिक स्वागत. मी रवींद्र राजाराम बाणे, संस्थापक अध्यक्ष, राष्ट्रीय चेतना विकास मंच. आजचा विषय अतिशय गंभीर आणि पर्यावरणाला घातक, लोकांच्या जीविताला घातक अशा एका प्रकल्पाबाबत आणि जनतेवर होणाऱ्या अन्यायाबाबत आजचा व्हिडिओ जनहितार्थ समर्पित करत आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांनी कल्याण पूर्व साकेत कॉलेज रोड या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक शेजारी असताना त्याच्या बाजूलाच सर्वे क्रमांक तीनशे तीस या भूखंडावर घनकचरा व्यवस्थापन करण्यासाठी तिथे ओला कचरा, सुका कचरा वर्गीकरण करून तो स्टॉक करणं यासाठी हा प्रकल्प तिथे आणलेला आहे. परंतु भौगोलिक तिथली परिस्थिती या प्रकल्पाला पुरेशी नाही, पूरक नाही. कारण शंभर फुटी रोडवरती अनेक प्रोजेक्ट, र रहिवासी संकुल या ठिकाणी आहेत. येथील नागरिकांनी या प्रकल्पाला विरोध यासाठी केला की यापासून रे रेडिएशन जे काही निर्माण होणार आहे, दुर्गंधी पसरणार आहे, ती या स्थानिक लोकांच्या आरोग्याला घातक आहे. आणि महानगरपालिकेने जनतेची कोणतीही बाजू ऐकून घेतलेली नाही आणि हा चोरी छुपे हा जो काही प्रकल्प येऊ घातलेला आहे याची कुठेही वाच्यता, कुठेही जनसुनावणी महानगरपालिकेने घेतलेली नाही, पर्यावरणाचा अभ्यास केलेला नाही. असा प्रकल्प एका कंपनीच्या फायद्यासाठी आणला जातोय आणि ह्यात कुठेतरी लागेबांधे असल्याशिवाय, राजकीय लागेबांधे असल्याशिवाय अशा पद्धतीचा प्रोजेक्ट येऊ शकत नाही, हा स्पष्ट आरोप आहे. कारण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा इतिहास हा अतिशय निकृष्ट, भ्रष्ट अशा पद्धतीचा आहे. कालच तीन अधिकाऱ्यांना लाच घेताना घन कचरा विभागाच्या अधिकाऱ्यांना पकडलं गेलं. अवघ्या दहा दहा हजाराची लाच घेताना पकडलं गेलं. लाजा वाटली पाहिजे यांना. हा इतिहास आहे. आतापर्यंत बोलतात अब तक छप्पन्न, तसे महानगरपालिकेचे आजपर्यंत किती अधिकारी लाच घेताना पकडले गेले, त्यांचं काय झालं कुठेही माहिती नाही. पण ही कल्याण डोंबिवली महानगरपालिका राजकीय लोकांनी आपल्या मर्जीतले अधिकारी बसून कुणाला तरी जवळ करायचं, कुठल्या तरी नवख्या कंपनीशी कन्सल्ट करायचं, त्यांना मोठे मोठे टेंडर द्यायचे, ज्यांच्याकडे अनुभवाची प-, कुठल्याच पद्धतीचा त्यांच्याकडे काही नाही, अनुभव नाही, अशा कंपन्यांना केवळ टक्केवारीच्या फायद्यासाठी आणणं एकाच कंपनीला मोठमोठी कामं देणं, अनुभव असो नसो, नियमात बसो नसो, परंतु अशा पद्धतीने राजकारण होऊन तिथे प्रकल्प आणले जात आहेत. यामध्ये करोडो रुपयाचा निधी लागलेला. आता तर ऐकतो की नऊशे कोटीचा हा प्रकल्प कल्याण पूर्वेत येऊ घातलेला आहे. जनतेने तीव्र विरोध केलेला आहे, आंदोलनं केलेली आहेत. वायू प्रदूषणाचं प्रमाणपत्र नाही, जनसुनावणी झालेली नाही, भौगोलिक परिस्थितीचा अहवाल महानगरपालिकेने घेतलेला नाही, जनतेचं मत देखील जाणून घेतलेलं नाही. मग हा प्रकल्प कसा काही येऊ शकतो? त्या जागेवरती ज्या वेळेला तिथे एक मोठा खड्डा, त्या भूखंडावर मोठा खड्डा होता जिथे पाणी साठा साचला जायचा खाली, बाजूलाच गॅस कंपनी आहे शेजारी, आणि गॅस कंपनीच्या बाजूला अशा पद्धतीने कचऱ्याचं स्टॉक करणं हे कितपत योग्य आहे? उद्या जर तिथे काही पेट घेतला तर तिथे जलवाहिनीसुद्धा आहे, तिथून गॅस लाईन गेलेल्या आहेत संकुलांच्या, तिथून शेजारीच हे जे काही गॅस कंपनी म्हटलं तो प्रकार तिथे आहे, स्थानिक रहिवास आहे. मग एकूण या प्रकल्पातून जी काही दुर्गंधी, जी जी गॅस निर्माण होणार आहे, या गॅसमुळे दोनशे मीटरचा जो परिसर आहे हा पूर्णपणे बाधित होणार आहे. परंतु महानगरपालिकेने याचा कुठेही अभ्यास केलेला नाही. एका नवख्या कंपनीला, ज्याला साधारण त्याची स्थापना दोन हजार चोवीसमध्ये स्थापन झाली असा एक ऐकिवात येत आहे, आता हा तपासाचा भाग आहे. नवख्या कंपनीचा अनुभव नसताना, अशा पद्धतीच्या कामाचा कुठलाही अनुभव त्यांना नसताना त्यांना प्रकल्प देणं हे कुणाच्या फायद्याचं आहे? राजकीय जवळीक असल्याशिवाय अशा पद्धतीने चोरी छुपे व्यवहार होऊ शकत नाहीत. नगर विकास मंत्रालयाला माझी विनंती आहे, कोण आहे ही कंपनी आणि काय याच्यामध्ये छुपे छुपे कारभार चालू आहे? जनसुनावणी का नाही झाली? हेरिंग का नाही मागवल्या गेल्या? लोकांच्या हरकती का नाही मागवल्या गेल्या? हरकती मागून स्थानिकांचं मत जाणून घेणं हे गरजेचं असतं. एखाद्या ठिकाणी तुम्ही कुठलाही प्रकल्प आणाल तर लोकांचं मत जाणून घेणं तिथे महत्त्वाचं आहे आणि हा लोकांचा अधिकार देखील आहे की स्थानिकांना विश्वासात घेणं. पण विश्वासात न घेता चोरी छुपे प्रकल्प आणायचा, खोदकाम करायला सुरुवात करायची, रात्री रात्री काम करून प्रकल्प लवकर लवकर गुंडाळायचा प्रयत्न करायचं, ह्याला चोर पावलं म्हणतात, भ्रष्ट कारभार म्हणतात. जनतेचा विरोध आहे तर जनतेची बाजू ऐकण्यासाठी सन्माननीय आयुक्तांनी बोलवलं, पण जनतेची बाजू पहिली मांडायला द्यायची का आपलं प्रकल्प कसा व्यवस्थित आहे, कसा योग्य आहे हे सांगण्यासाठी ही मीटिंग बोलवायची?
जनसुनावणी साठी कार्यालयात मिटिंगला बोलवलं की हा प्रकल्प तुम्ही का विरोध करताय, लोकांनी आपली बाजू मांडायला पाहिजे होती, परंतु त्यांना प्रथम बोलण्याची संधी न देता सन्माननीय आयुक्त साहेबांनी हा प्रकल्प किती योग्य आहे हे सांगण्याचा प्रयत्न करून त्याच्यानंतर जनतेला बोलायला दिलं, परंतु जनता बोलायला लागली, विरोध करायला लागली, त्यावेळेला ही मिटिंग गुंडाळण्यात आली. सन्माननीय आयुक्त साहेब त्रासले आणि मिटिंगमधून निघून गेले. मग त्या मिटिंगचा अर्थ काय झाला? मुळामध्ये नगर विकास मंत्रालयाच्या आशीर्वादाशिवाय अशा पद्धतीचे प्रकल्प नगरामध्ये येऊ शकत नाहीत, शहरामध्ये येऊ शकत नाहीत. स्थानिक रहिवास लक्षात घेता मोठ्या प्रमाणामध्ये तिथे लाखोच्या संख्येने लोक राहतात, मोठमोठे टावर उभे आहेत अवघ्या दहा पावलाच्या अंतरावरती, आणि अशा ठिकाणी अशा पद्धतीचा प्रकल्प आणताना स्थानिकांचा आरोग्याचा काय प्रश्न विचार केला की नाही या महानगरपालिकेने? केवळ प्रकल्प आणायचा, कोणाला तरी कोणाचा तरी फायदा होईल हे पाहायचं, हे ह्या महानगरपालिकेसारखी भ्रष्टाचारी महानगरपालिका इतिहासात शोधून सापडणार नाही. अशा महापालिकेला अरबी समुद्रात डुबवलं पाहिजे. आज जर अत्रे असते तर म्हणाले असते की अशी भ्रष्ट महापालिका दहा हजार वर्षात होणे नाही. काय चालू आहे? लोक आंदोलनं करतायत, लोकांचं मत विचारायला कोणी जात नाही, दिशाहीन कारभार सुरू आहे सर्व. कोणाला कोणाचा पायपोस नाही, कोणाला विचारणं नाही, कोणाचं मत जाणून घ्यायचं नाही, बस प्रकल्प आणायचा, टक्केवारी खायची, खोके भरायची, बस संपलं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना माझी विनंती आहे, हा प्रकल्प लोकांच्या भावनेच्यापेक्षा मोठा होऊ शकत नाही, लोकांच्या आरोग्यापेक्षा मोठा होऊ शकत नाही. लोकांच्या आरोग्याशी खेळण्याचा प्रयत्न महानगरपालिकेने करू नये. हा प्रकल्प कुठेतरी स्थलांतरित करावा, जिथे निर्जन स्थळ असतील अशा ठिकाणी हे करावं. आणि याच भूखंडावर तीनशे तीस सर्वे क्रमांकावरती हा प्रकल्प आणण्यापेक्षा कुठेतरी लांब पट्ट्यामध्ये जिथे म मनुष्यवस्ती नाही आहे अशा ठिकाणी हा प्रकल्प न्यायला प्रॉब्लेम काय आहे? पण ह्या महापालिकेला कुठेतरी कोणाच्या तरी फायद्यासाठी काम करायचं आहे, दबावाखाली असतात अधिकारी, तर जाणवतच आहे. आम्ही एवढा वर्षाचा अनुभव आहे, पस्तीस वर्ष झाली या राजकारणामध्ये इथे यांच्याबरोबर काम करता करता सगळं समजतं की कोणाचा प्रेशर असतो, कोणाचा काय असतो, कोणाचे इथं संबंध असतात. हा अनुभव आम्हाला आलेला आहे. आता नवीन असं काही राहिलेलं नाही यामध्ये. इथे फक्त टेंडर हे फक्त ठराविक लोकांना दिले जातात, पण त्या टेंडरमध्ये पंचवीस लाखाचं काम असेल तर दहा लाखसुद्धा खर्च होत असतील की नाही माहिती नाही, अशा पद्धतीची कामं झालेली आहेत. सर्व रस्ते बोगस, आज रस्ता बांधला, दुसऱ्या दिवशी खड्डे पडतात, कसलं मटेरियल वापरतात. अधिकारी तिथे रस्ते बांधताना सुद्धा असायला पाहिजे, प्रकल्प येताना अधिकारी समोर असायला पाहिजे, जनतेला विश्वासात घ्यायला पाहिजे. एकही अधिकारी तिकडे फिरकत नाही, परंतु कर्मचारी, कामगार अशा पद्धतीने काम करतात जसं काय दोन दिवसामध्ये यांना प्रकल्प पूर्ण न्यायचा आहे. आणि काही आहे की नाही, नियम आहे की नाही, घटना आहे की नाही. संविधान या महाराष्ट्राचा, देशाचा हा आत्मा आहे, परंतु संविधानाला छिन्नभिन्न करून लोकांच्या भावना लक्षात न घेता फक्त प्रकल्प रेटायचा, कोणाला तरी फायदा करून द्यायसाठी, कोणाचे तरी खोके भरण्यासाठी, लोकांच्या आरोग्याशी खेळायचं, थांबवा आता हे कुठेतरी. या वेळेला जर हा प्रकल्प रेटण्याचा प्रयत्न केला तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये एकाही सत्ताधाऱ्याला मतदान केलं जाणार नाही. लोकांच्या भावना तीव्र आहेत. वेळेस ह्या प्रकल्पाला तिथून ह नेस्ते नाबूद करून टाका, कारण इथे जनसुनावणी न घेता अशा पद्धतीचा गा प्रकल्प आणणं हे कायद्यानं कायद्याच्या बाहेरचं आहे. नियम सांगतो, जनमत घ्या, हरकती मागवा, त्यांच्या हरकतीचं निराकरण करा आणि मग एकमत केल्यानंतर तो प्रकल्प आणा. पण स्थानिक रहिवाशांचा विरोध असताना तुम्ही तो प्रकल्प लादू शकत नाही आणि जर कोणी लादण्याचा प्रयत्न केला तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याचे गंभीर परिणाम त्यांना भोगावे लागतील. हे मात्र लक्षात ठेवा. सत्ता ही मदमस्त रा हे लोकशाही म्हणजे काय म्हणतात, हुकुमशाही लोकांना दिलेली नाही. मदमस्त सत्ता ह्या पूर्वी होत्या. मदमस्त सत्तेला जनतेने, क्रांतिकारांनी आपल्या प्राणांच्या आहुत्या देऊन संपवून टाकलं, नेस्तनाबूत करून टाकलं. पण आज लोकांनी निवडून दिलेलं शासन आहे आणि सेवक जर राजे होऊ पाहत असतील, हुकुमशहा बन बनू पाहत असतील तर त्यांची जागा त्यांना दाखवल्याशिवाय जनता थांबणार नाही. मुख्यमंत्र्यांना, सन्माननीय मुख्यमंत्र्यांना एकच विनंती आहे, कल्याण डोंबिवलीमध्ये एक प्रश्न काही कमी आहेत, सत्तावीस गावांचे रजिस्ट्रेशन बंद आहेत, स्थानिक अनधिकृत बांधकामाचा प्रश्न अजून सुटलेला नाही, तुम्ही स्मार्ट सिटी घोषित केला, रस्ते पूर्ण होऊ शकत नाही, कोणी उठते कोर्टात जातोय, तुमचे प्रकल्प थांबतायत, रस्ते अर्धवट बनतायत, पैसा खाल्ला जातोय, you type रस्ता निवडणूक आली तर आठवण येते. काय चाललंय सर्व? एकशे चोवीस कोटी रुपये मंजूर, कधी म्हणतात पाचशे पंच्याऐंशी कोटी रुपये मंजूर पाणी पुरवठ्याला, तो पैसा आहे कुठे? कल्याण डोंबिवलीचे प्रश्न काही संपत नाहीत, पैसा मात्र दिसतोय बॅनरवर. काय चालू आहे सर्व? महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना एकच विनंती आहे, स्मार्ट सिटी घोषित केली आहे तुम्ही, स्मार्ट सिटी प्रकल्प घोषित केला तर संपूर्ण कल्याण डोंबिवली स्मार्ट सिटी घोषित करा, संपूर्ण जमिनी कस्टडीत घ्या आणि अशा पद्धतीचा जनमत डावलून जर प्रकल्प लादू पाहत असतील तर तिथे कुठेतरी विचार करून त्या प्रकल्पांना स्थलांतरित करा.
आज पुरतं एवढंच बोलून थांबतो. सहानुभूतीने लोकांच्या भावनेशी खेळू नका, अन्यथा निवडणुकीत गंभीर परिणाम भोगावे लागतील. धन्यवाद. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? आपली प्रतिक्रिया द्या, मत मांडा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्याने आम्हाला अजून चांगल्या पद्धतीने व्हिडिओ बनवायला, लोकांना कायद्याची मार्ग कायद्याचं मार्गदर्शन करताना आम्हाला स्फुरण येईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रचेतना.